शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक कासाठी मंजूर केलेली महानगरपालिकेची जागा महाराष्ट्र शासनाने चुकीच्या पद्धतीने खाजगी विकासकाच्या घशामध्ये एका व्यावसायिक कारणासाठी टाकलेली आहे आणि त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाची जागा ही संपुष्टात आणलेली आहे. त्याच्या विरोधामध्ये पुणे शहरातील सर्वच आंबेडकरी पक्ष संघटनांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कृती समितीची स्थापना केलेली आहे आणि या स्मारक समितीच्या नेतृत्वाखाली मंगळवार पेठेतील मालधक्क्याच्या जवळ ससून हॉस्पिटलच्या समोर असलेली 1.5 एकर जागा आणि त्याच्या बाजूला असलेली 2.5 एकर पार्किंगची जागा अशी जवळजवळ 4 एकरच्या जागेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य दिव्य स्मारक व्हावं आणि ती जागा स्मारकासाठी देण्यात यावी या मागणीसाठी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 5 सायंकाळी 5 वाजेपर्यंत हजारो आंबेडकरी जनतेच्या वतीनं धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत आणि या कार्यक्रमाच्या वतीनं सर्व पुणे शहरातील आंबेडकरी सर्व पक्ष संघटनांचे नेते, पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते एकत्र असल्यामुळे आंबेडकरी जनतेमध्ये एक फार मोठा उत्साह आहे. परंतु ज्या पद्धतीत समिती सांगेल त्या पद्धतीने सर्वजण कामं करतील आणि या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून 7 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मालधक्क्याच्या पासून विस्तारीकरण कृती समिती या बॅनरखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मालधक्क्याचं आहे, तिथून डॉक्टर कलेक्टर कचेरीच्या पर्यंत हा मोर्चा जाईल आणि यामध्ये हजारो नागरिक सहभागी होतील आणि यामध्ये याचं नेतृत्व सर्वच पुणे शहरातील आमचे आदरणीय आंबेडकरी पक्ष संघटनांचे कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकारी हे करतील.